हरी रामाचं मायपण यावं कोणतीच, अन बाळक झालं मला देव पावला. अन जुजू जुजू रे बाळा, मी किती समजावू तुला. हे बाळ मला जन्मलं भाऊ लक्षणी, मीठ मवर्या की ग बाईन, किती टाकू वाळून. माझं हरपलं तन मन झालं बेभानन, हे गोर गोर सग बाईन, लाडक माझ ती मनन. पतिरायाला कोणी सांगा ग, याला वस्त्र आण घडवून. अंगड टोपड ग बाईन, टोपड्याला पिंपळ पानन, कंबरला गोपकर जुडा, पायाला शोभे पंजानन. ह्याच्या हातामध्ये मनगटी, याला दृष्ट मनी लावून. तो हिरा माझा झळकला, चंद्र उगवला, जन लोक म्हणती ग बाईन, बाळाचा छंद लागला. पहिल्यांदा नवास मी केलं सदाशिवाला, घरी राहून गेलो बाई गण, आषाढ कार्तिकीला. ही मला पावली कोकणची पिरंगाई, म्या आडवं घेतलं ग बाईन, टकमका तोंडाकडं पाईन. हे हरण पाडसा गै चुकली तुझी वनान, समजावी ती नार का मिनान. ह्या युटुगवळ्याची नार बोले का मिनान, बोलती ग घैना मैनान, देवाची देव अंगणान. हे उगच नकल्या बाई गण, कोलोली गाव ठिकाणान. बाळक झालं मला देव पावलान. जुजू जुजू रे बाळा, मी किती समजावू तुला. रामकृष्ण.